हे प्रकरण इथंच संपलं नाही. जे घडलं ते कसं हे पुराव्यानिशी मांडणं ही तपास यंत्रणेची मुख्य जबाबदारी असते. दोषारोप पत्र तयार करत असताना संतोष देशमुखच्या अपहरणाबद्दल जे म्हटलं गेलं ते गंभीर आहे. अपहरण नाट्य नक्की कसं घडलं ते आता आपण पाहणार आहोत. उमरीच्या टोल नाक्यावर संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. देशमुख एका वाहनातून प्रवास करत होते. त्यांना भर रस्त्यात प्रवासादरम्यान रोखण्यात आलं. जयराम चाटेनं आपली स्विफ्ट गाडी चालवत चालवत देशमुखांच्या वाहनाला ओव्हरटेक करून पुढे नेली आणि देशमुखांची गाडी अडवली. देशमुखांची गाडी अडवल्याच्या नंतर सुधीर सांगळेनं एक मोठा दगड देशमुखांच्या गाडीवर मारला. त्याच वेळेला जयराम चाटेनं हातातल्या कोयत्यानं इंडिगो गाडीचा मालक असलेल्या शिवराजला धमकावलं. सुदर्शन घुले गाडीतून उतरला. त्यानं डाव्या बाजूचा दरवाजा उघडला आणि संतोष देशमुखांना खेचून बाहेर काढलं. संतोष यांना मग बळजबरीनं काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवण्यात आलं. ही कृती म्हणजेच संतोष देशमुख यांचं अपहरण. संतोष देशमुखांचं अपहरण करून मग काळी स्कॉर्पिओ वेगानं पुढच्या रस्त्याला लागली. तेव्हा सुदर्शन घुले स्वतः गाडी चालवत होता.